समर तनतन करतच गेस्ट रूममध्ये आला. मध्ये आल्या आल्या तो इकडून तिकडे फेऱ्या मारत असतानाच त्याला अचानक काय आठवलं काय माहीत, त्याने मोबाईल घेतला आणि कुणाला तरी कॉल केला. 5 मिनिटाच्या आत मला तुम्ही दोघेही गेस्ट रूममध्ये पाहिजे, करारी आवाजात म्हणाला आणि लगेच कॉल कट केला आणि सरळ जाऊन कोच लाउंज सोफ्यावर बसला आणि टीपॉयवर एकावर एक पाय ठेवून दिला. त्या दोघांची वाट पाहत होता. कॉल कट झाल्यावर 2 मिनिटात दरवाजावर धाप बसली. बॉस, आम्ही आत येऊ का? अगदी सुरात म्हणजे खूप जास्त सुरात वॉमिक म्हणाला. त्याचबरोबर असलेला त्याचा साथीदार, त्याने तर डोक्याला हातच लावला. बावळट, दुसरा गार्ड म्हणाला. या या, आत या, तुमचीच वाट पाहत होतो डेव्हिल, हसत समर म्हणाला. तसे ते दोघेही आत आले आणि समोर त्याच्या बॉसला असे हसताना पाहून दोघेही चपापले. काय मग, कसं काय चालू आहे तुमच्या दोघांचं? अरे हो, तुम्हाला दोघांनाही खूप हसायला येत आहे ना, नाही का? समर वॉमिककडे रोखून पाहत म्हणाला. बॉस, ते चुकून हसू आले हो, वॉमिक कणसणून हसत म्हणाला. अच्छा, चुकून झालं. दोन्ही हाताचे बोटे एकमेकात गुंफून समोर त्या दोघांनाही पाहत होता. वॉमिक आणि निक, तुम्ही दोघेही आता या क्षणापासून अर्धा तास होईपर्यंत हसत राहायचं, समर मोबाईलमध्ये टाइम पाहत म्हणाला. नो बॉस, दोघेही रडविलेल्या सुरात म्हणाले. जर का आता यापुढे एक शब्द जरी काढला तर अजून वेळ वाढेल. So let's start. समरने डोळे मिटून त्या दोघांनाही ऑर्डर दिला. निक तर दात ओठ दाबतच वॉमिककडे पाहत होता. बिनकामाचा तोही यात अडकला होता. जर का वॉमिकने तेव्हा दात दाखवले नसते तर तोही हसला नसता. आ बैल मुझे मार अशी गत झाली होती दोघांची. सुरू करता ना? समरने म्हटले तसे ते दोघेही एकमेकांकडे पाहून हसायला लागले. हा हा हा, त्या दोघांचे हसणे रूममध्ये गुंजत होते. अर्धा तास त्यांना असंच हसायचं होतं. निक मात्र मनातल्या मनात वॉमिकला भरपूर शिव्या घालत होता. हे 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 हे, वॉमिक आणि निक हसत होते.
थोड्या थोड्या वेळाने त्यांचे हसणे बदलत होते. दोन्ही हात डोक्यामागे ठेवून तो त्या दोघांची गंमत पाहत होता. त्यांचे हसणे पाहून त्यालाच हसू येत होतं, पण तो समोर होता. हसू त्याने कसेबसे कंट्रोल केले आणि चेहऱ्यावरचे भाव मात्र एकदम कठोर ठेवले होते. त्यालाही कठीण जात होतं, कारण त्या दोघांचे भयानक हसू कानावर जे पडत होते. शर्वरी चेंज करून आली होती आणि इकडे तिकडे तिची भिरभिरणारी नजर पाहून आत्या म्हणाला, तुझे पतिदेव गेस्ट रूममध्ये गेले आहेत झोपायला. का राग आला का मी त्यांच्या खोलीत आले म्हणून? नाजूक आवाजात शर्वरी घाबरतच साडीच्या पदराचे टोक पोटाशी गोल गोल फिरवत म्हणाली, अगं असं काही नाही, माहीनेच सांगितले होते त्याला गेस्ट रूममध्ये झोपू दे. उद्या पूजा आहे ना, आणि पूजा झाल्याशिवाय नवीन झालेल्या जोडीने एकत्र झोपायचं नसते. आत्या तिला समजावून सांगत होत्या. तिला उभे राहिलेले पाहून आत्या म्हणाल्या, तू उभी का आहेस? बस ना इथे. घाबरू नको, मी काही तुला खाणार नाहीये. तशी शर्वरी त्यांच्या बाजूला जाऊन बसली. गुलाबी रंगाची शिफॉन साडी नेसली होती. केस गोल अंबाडा करून वर बांधले होते. साधी सिंपल साडीमध्ये ही ती खूप छान दिसत होती. कानातले काढून ठेवले होते. गळ्यात फक्त मणी मंगळसूत्र आणि मोठं मंगळसूत्र होतं, पण तरीही या दोन गोष्टींनी तिच्या सुंदरतेत भर घालत होते. हातात हिरव्या बांगड्या, नवीन नवरीचे रूप खुलून दिसत होते. आत्या, एक विचारू का? कचरतच शर्वरीने विचारलं. विचार की. आणि तू हे घाबरणं बंद कर, स्वतःला जरा कणखर ठेव. असं घाबरून कसे चालणार? आता तू किर्लोस्कर घराण्याची सून आहेस, तुला असं मुळमुळीत राहणे चालणार नाही बाळा. आपले घराणे हे राजेशाही आहे, तुला धीट राहावंच लागेल. आत्या तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. तशी तिने मान होकारार्थी हलविली. शर्वरी, तुला स्वयंपाक येतो ना? आत्याने विचारले. हो आत्या, मला येतं जेवण करायला, शर्वरीने म्हटले. अरे वा, मग छानच की. उद्या तुला संध्याकाळी गोड पदार्थ बनवावा लागेल. तुझी पहिली रसोई असं समज. आत्या हसत म्हणाल्या. हो आत्या, माझ्या घरी मी जेवण करायचे, पप्पांना खूप आवडायचं ते. ते नेहमी म्हणायचे की शरू, तुझ्या हाताला चव आहे.
सासरी गेल्यावर बघ कसे सगळे तुझ्या जेवणाची तारीफ करतील, हसत हसत शर्वरी बोलत होती आणि बोलतानाच तिचे डोळे पाणावले. काय झालं बाळा, तू रडतेस? आत्याने प्रेमाने विचारलं. नाही, मी रडते ते आई पप्पांची आठवण आली ना म्हणून जरा डोळ्यात पाणी आले. तिने पटकन डोळे पुसले. अगं मग एक कॉल कर की किंवा 1-2 दिवसासाठी भेटून ये, आत्या म्हणाल्या. आत्या, मी ना त्यांना कॉल करू शकत नाही, त्यांना भेटू शकत, उदास होत शर्वरी म्हटले. का असं? तुला आठवण येते ना, तू भेट, इथे तुला कोणी अडवणारही नाही. माईंशी मी बोलते, मग तर झालं. पण तू अशी रडू नकोस. त्या प्रेमाने तिला जवळ घेऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. आत्या ती त्यांच्याकडे पाहत म्हणाली. काय ग? आत्या म्हणाल्या, मी त्यांना नाही भेटू शकत, कारण ते अशा ठिकाणी गेले आहेत की त्यांना पाहूही शकत नाही. खूप लांब गेले ते माझ्यापासून, शर्वरी म्हणाली. ओ सॉरी, मला माहिती नव्हतं. शर्वरी, जर तू अशी रडत राहिली तर त्यांना आवडेल का? ते दोघे जिथे कुठे असतील तिथून तुलाच पाहत असतील ना, आणि तुला असं रडताना पाहून त्यांना वाईट वाटेल. तिचे डोळे पुसत त्या म्हणाल्या. समजावून सांगत होत्या तशी ती त्यांना पाहत पटकन डोळे पुसले. तू असं नको समजू की आता तुझं कोणी नाही, मी आहे ना. आता हे घर तुझंच आहे, इथली माणसे तुझीच आहे. मला माहिती नाही की समरने तुला बंदिस्त केलं होतं, पण एक सांगू, जसा समर वरतून दिसतो ना तसा तो अजिबात नाहीये. मला पूर्ण विश्वास आहे की तू सावनीला पळून जाण्यास अजिबात मदत केली नसणार. तुझ्यासारखी गोड मुलगी तुझ्यासारखी असं अजिबात करू शकत नाही. तू नको काळजी करू, जे खरं आहे ते नक्कीच एक दिवस समोर येईल. आत्या तिच्या सोबत प्रेमाने बोलत होत्या आणि तिला समजून सांगत होत्या. हो आत्या, पण त्यांना असंच वाटतं की मी सानवी ताईंना पळून लावलं. खरंच सांगते आहे आत्या, मी खरंच काहीच केलं नाहीये. माझ्यावर का विश्वास नाही त्यांचा, शर्वरी म्हणाली. सगळं ठीक आहे शर्वरी, तू फक्त धीर सोडू नको. आता आपण झोपून घेऊया. 1 वाजला. बोलता बोलता वेळ कसा गेला कळलंच नाही. उद्या लवकर उठायचं आहे, आत्या म्हणाल्या. हो ना, तुमच्याशी बोलून बरं वाटलं मला, शर्वरी हसत म्हणाली. मग बोलत जा, अशी गप्प नको राहूस. आत्या म्हणाल्या. हो आत्या. तिने हो मध्ये मान हलविली. दोघी बेडवर जाऊन झोपल्या. इकडे वॉमिक आणि निक दोघेही गाल पकडून उभे होते. समोर समर त्या दोघांनाही पाहत बसला होता. हौस झाली ना पूर्ण हसण्याची, की अजून बाकी आहे? बारीक डोळे करून पाहत म्हणाला. हो, झाली हौस पूर्ण आमची, वामिक म्हणाला. गुड, मग आता लक्षात राहील ना माझ्यावर हसलात तर काय होतं ते? आवाजात जवळ ठेवून तो दोघांना पाहून म्हणाला. हो, चांगलंच लक्षात राहील आमच्या, निक म्हणाला. गुड, आता जाऊन झोपा, गुड नाईट, समर हसून त्यांना म्हणाला. गुड नाईट, दोघेही म्हणाले आणि रूममधून धूम ठोकली. ते दोघे गेल्यावर समर पोट पकडून हसत होता. हसत हसतच त्याची व्हॉट्सॲप ग्रुपवर एक व्हिडिओ सेंड केला. तोही मग बेडवर जाऊन झोपला. तर प्रेक्षकांनो, पुढील भाग हा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तो बघण्यासाठी आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून येणारा भाग हा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. धन्यवाद.